कितें तुजें?
माझे नाव आयुष संदीप शेटगावकर.
आं, तूं कितवीत शिकता?
पाचवी.
पांचवीत. खंयच्या स्कुलान वयता?
पिटर आल्वारीस.
पिटर आल्वारीस. हे गणपतीची मूर्ती तूं केन्ना पासून शिकला?
दुसरेन आसतना.
दुसरेन आसतना. कोणा कडेन शिकतालो?
देडा कडेन.
आं, तेन्ना कितें केलें तुवें सुरवातीक?
पयलींच काय केल्लो सांग.
दोन पयलीं दोन गणपती केल्ले.
आं, आनी आतां अंदू कितले केल्यात गणपती?
धा.
धा केल्यात बारीक बारीक. मागीर कितें करतात ते बारीक गणपती?
कोणाकय दितात.
दितात अशे विसर्जन करिना मरे तेचें?
ना.
आं, गणपती हो तो आतां केला पळय हो तुमी, हो कितल्या जाणांनी केला?
तिगां जाणां.
ती कितले दीस लागले तुमकां?
चार दीस.
चार दीस लागले. फक्त हातीन केला काय तो साचो बी वापर केल्यात?
साचो वापर केला.
साचो करून. आनी हे धाकटे गणपती कशे केल्यात?
हातीन.
हातीन केल्या. तेका कितले दीस लागले?
पांच दीस.
पांच दीस लागले. व्हडले जाले काय आनी कितें करपाचो विचार आहा?
आसा.
कितें कितें म्हणून?
ड्रॉइंग.
आं, ड्रॉइंग. आतां कसल्या सब्जेक्टाची आवड तुका?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग. आनी कितें करता तूं गणपती मागीर कितें रंगोवपाचें काम करता?
हय.
आं, कितें कितें रंगयता?
सांग केले बी तो सांग.
शेले बीन रंगयता.
आं, शेले रंगयता. नजर मागीर कोण काडटा? आतां ल्हान गणपतीची नजर कोण उगडटा?
मीच.
तुमीच उगडटात. ते खंयच्यान शिकल्यात तुमी?
डॅडा कडल्यान.
आं, डॅडी शिकयता तुमकां? गूड. बाबू,
यश संदीप शेटगांवकर.
आं, तूं कितवी शिकता?
सातवी.
आं, तूं खंयच्या स्कुलान वयता?
Peter Peter
Peter Alvares. आतां म्हाका सांग, हे तूं गणपती केन्ना पासून करता?
चवथेन आसतना.
चवथेन. तुका कशी आवड जाली?
डॅडी कडल्यान.
डॅडी कडल्यान शिकलो तूं. सुरवातीक कितें केलें?
गणपती केल्ले.
गणपती. ल्हान ल्हान गणपती करता काय व्हडल्याय गणपतीक मदत करता?
व्हडल्याय करता.
आं, कितलो टायम दिता तूं दिसाक?
सांजचो.
सांजचो. आनी मागीर स्टडी केन्ना करता?
स्टडी दनपारां.
आं, हे मुर्त्यो केल्या उपरांत रंगयता कोण तर?
आमीच रंगयता.
तुमीच रंगयता. आनी धाकटे कितले गणपती केल्यात बारीक बारीक?
शेले बीन. धा धा.
ते मागीर कोणाक दितात तुमी ते मुर्त्यो?
कोणाक मागीर अशेंच दिता.
बेश्टेच गिफ्ट दितात?
हय.
आनी कोण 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 मदत करता तुका?
म्हाजो भाव आनी यो ईशान.
भावाचें नांव कितें?
आयुष.
आयुष. आनी हो कोण, विशांत?
ईशान.
आं, तो विशांत कितें करता?
तो मातशी हेल्प करता गणपती.
हेल्प करता. आतां व्हडल्या गणपतीक तुमी कितें करतात?
आनी बीन क्लीन बीन करपाक.
करता. आनी कितें करतात गणपती व्यतिरिक्त आनी कितें? नागोबा, कृष्ण तशें कितें मुर्त्यो करतात?
हय. नागोबा केल्लेलो.
आनी व्हडलो जालो काय कितें करपाचें आहा?
कोण मरे?
व्हडलो जालो काय आर्टिस्ट?
गणपती.
आर्टिस्टूच? व्हडलो जालो काय ही शाळा चलयतलो तर तूं, हय मरे?
काय सांगता?
येस.
म्हाजें नांव ईशान गणेश शेटगांवकर.
तूं कितवी शिकता?
पांचवी.
पांचवी. तूं केन्ना पासून गणपतीक मदत करता?
दुसरी.
दुसरीत आसतना. कोणी शिकयलें तुका?
आयुशान.
आं, तो शिकयतालो गणपती कसो करप तो. तूं कितें कितें करता आतां गणपती करपाक जाय ल्हान जाल्यार कितें कितें करतलो? पूर्ण गणपती करता काय अर्दे अर्दे?
अर्दे अर्दे करता आनी पूर्णय करता.
आनी हो आतां गणपती केला पळय बाल गणेश, हो आतां कितल्या जाणांनी तुमी केला?
एकाच जाणान.
आं,
आयुशानच केला.
ताणेच केला तो? आनी तुवें कितें केला तर न्हू?
हांवें हो केला.
आं, गणपती ल्हान केला. Okay, yes, thank you.